आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा. आळवंड केंद्रस्तरीय जिल्हा परिषद अध्यक्ष चषक स्पर्धा सामुंडी येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाल्या. दिनांक सत्तावीस बारा दोन हजार तेवीस रोजी आळवंड केंद्रातील जिल्हा परिषद अध्यक्ष चषक स्पर्धा आदर्श माध्यमिक विद्यालय समोर येथे आयोजित करण्यात आल्या होत्या. लोकनियुक्त सरपंच माननीय श्री अशोकरावजी गवारी यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून स्पर्धेला सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी सामाजिक कार्यकर्ते विष्णू खाडे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष लक्ष्मण जाधव, नवसू गारे, भगवान पालवे, बाळू पालवे, झारवड खुर्द गावचे उपसरपंच शांताराम जाधव, युवा नेते संतोष डगळे तसेच आळवंड केंद्र प्रमुख भोये सर व सर्व शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी उपस्थित होते. यामध्ये मैदानी खेळ, कबड्डी, खो खो चे सामने झाले. दुपार सत्रामध्ये सांस्कृतिक स्पर्धेमध्ये एकापेक्षा एक सरस नृत्य विद्यार्थ्यांनी सादर केले. पंच म्हणून सामुंडी शाळेचे Mahajan sir, Raundal sir, Suryavanshi sir व सांस्कृतिक स्पर्धा पंच म्हणून भिलमाळ आश्रमशाळेच्या शिक्षिका वाजे मॅडम, बच्छाव मॅडम यांनी काम पाहिले. स्पर्धा उत्साहात पार पाडण्यासाठी आदर्श माध्यमिक विद्यालय सामुंडी मुख्याध्यापक व शिक्षक वृंदांचे बहुमोल सहकार्य लाभले. डी पी ए न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश लहामटेसह प्रभाकर गारे, त्र्यंबकेश्वर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.